नमस्कार मित्रांनो, स्त्रिया अनेक प्रकारे तुमच्याकडे पाहत असतात. जर तुम्हाला त्यांची नजर ओळखता आली तर तुम्ही आरामात ओळखू शकता की ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली का ती तुमच्यावर प्रेम करते. तर मित्रांनो, हे ओळखण्यासाठी तुम्हाला तिची नजर ओळखता आली पाहिजे. नजर मिळवणे, ती जेव्हा नजर मिळवत असते त्याबरोबर स्मितहास्य देखील करत असेल तर हे सर्वसाधारण आहे, म्हणजेच बाह्य स्वरूप आहे. त्यामुळे तुम्ही ओळखू शकता की स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. म्हणून नजर तर विविध कारणांनी पण मिळवली जाते. यामध्ये तुम्हाला तेच ओळखता आलं पाहिजे की स्त्री कशी नजर मिळवत आहे. जर जोडीला स्मित हास्य असेल तर पुराव्याची गरज नाही. आकर्षण विविध कारणांनी असू शकतं, ते फक्त तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. स्त्री तुमच्याकडे पाहून स्मितहास्य करते, नजरेत तिच्या लाज आहे तर समजून जा ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे हे अनेकांकडे आकर्षित होत असेल. पार्श्वभूमी तपासून घ्या. ज्या बिनधास्त असतात त्या सरळ बोलायला येतात तेव्हा अनेक मुलांना भीती वाटते, पण विश्वास बसत नाही की ती माझ्याकडे इतक्या सहजतेने कशी आकर्षित झाली, कशी भावनिक, शारीरिक, आर्थिक. हे ओळखण्यासाठी तुम्हाला भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या स्थिर राहता आलं पाहिजे आणि त्यावर ताबा ठेवता आला पाहिजे. हे आकर्षक शक्तिशाली असते तर त्याचे साईड इफेक्ट ही जीवघेणेच असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.